नमस्कार, अर्पणा किचनमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी बनवायची हे पाहू. पहिल्यांदा तुम्हाला मी कुकरमध्ये पाणी ठेवले आहे. याच्यामध्ये ओला वाटाणा, बटाटा, गाजर, फ्लावर हे सगळं बॉईल करून घ्यायचे आहे. बॉईल याच्यामध्ये आपण रंग येण्यासाठी बीटसुद्धा उकडून घ्यायचे. बीटचा कलर, बीट टाकल्यामुळे कलर खूप चांगला येतो आपल्या पावभाजीला. कारण की कसं असतं, कलर हा शरीरासाठी चांगला नसतो, बीट आपल्या शरीरासाठी चांगला असतो. आता हे आपल्याला दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण कुकर खोलून बघायचं. हां, मस्त शिजलेले आहेत आपले. आता यामधला पाणी काढून घ्यायचं आणि हे आता मॅश करायचं आपल्याला. गॅस चालू केलेलं आहे, त्यावर भांडा ठेवले. तर थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये बटर घालायचं थोडंसं. त्या बटरमुळे आपल्या पावभाजीला खूप सुंदर टेस्ट येते. बटर मॅश झाले, आता त्यामध्ये कांदा कांदा टाकायचं. कांदा लाल होईपर्यंत परतत राहायचं. आता कांदा आपला लाल झालेला आहे. आता त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जिरा याची पेस्ट टाकायची आणि हे सुद्धा परतून घ्यायचं. आता ही आपली परतून झाली आहे. त्यामध्ये शिमला मिरचीची तुकडे हे टाकायचं. आता शिमला मिरची तुकडे शिजेपर्यंत घातलं राहायचं आहे.
आता आपली शिमला मिरची शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपले लाल मिरची पावडर, हळद, थोडेसे गरम मसाला आणि त्यामध्ये आपले पावभाजी मसाला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेले आहे. त्यामध्ये टॅमॅटो प्युरी टाकायची. टॅमॅटो प्युरी थोडी शिजून जाय द्यायची. आता आपण जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपण हाटलत राहायचे आहे टॅमॅटो प्युरी. तुम्ही पाहू शकता आता आपल्या हा टॅमॅटो प्युरीला तेल सुटलेलं आहे. आता मग आपण हे मिक्स केलेले सगळे यामध्ये टाकून घ्यायचे. पाहू शकता बीटमुळे किती सुंदर आपला कलर आलेला आहे हा. आता हे सगळे एकत्रित करून घ्यायचं आहे. किती सुंदर सुवास सुटलेला आहे, सुगंध पूर्ण घरा घरामध्ये किती दरवळतो सुगंध आपला. थोडेसे त्यामध्ये त्याच आपल्या फ भाज्या आपले बॉईल केलेला त्यातलं थोडंसं पाणी टाकायचं, तेच पाणी टाकायचं असतं. अरे आपल्याला पाणी हा वेस्ट घालवायचा नाही आहे. अजून थोडंसं जाड वाटतोय मला, थोडंसं अजून थोडं पाणी टाकू. पाहू शकता आपल्या पावभाजीला किती सुंदर रंग आलेला आहे.
आता त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. वरून थोडीशी त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. पाहू शकता आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. पाहू शकता आपली पावभाजी आता स झालेली आहे आणि पावभाजीचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. असं तुम्हीही करा आणि सर्वांना खायलासुद्धा घाल घाला. माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.